होय, तुला करायचंय काय पण?
अरे मला तुम्ही सांगा, 6 वाजता तुम्ही आरतीला जमायचं ठरवलं, पुढे बारकी बारकी पोरा पाठवता, मी एकटा मारताय आरती म्हणून म्हणून.
अरे होय, तुला धीर आहे की नाही पण?
धीर आहे कसा? 6 वाजता जमला म्हणतात, 6 वाजता जमाय नको काय सांगला? गणपती आल्याच्या दिवशी मी मिटिंग घेतो तेव्हा काय सांगितलं?
काय?
6 वाजता सगळ्यांनी बाहेर पडायचं.
होय, बरोबर आहे.
मग 6 म्हटल्यावर वाज जरा अगोदर पडाय हवं का लीट?
अरे आज
अरे होय, पण आज गणपतीचा पहिला दिवस आहे.
नाही तर काय?
जरा पोरांची मकरा बिकरा करायची असतात, जरा उशीर निघायला उशीर होणार.
मग
तू माझी
तू निघायला 4 वाजता बोंबलं सगळ्यांना.
तापतो कशाला पण? सरळ बोल ना काय तर.
अरे सरळ सांगताय तुला.
आणि मकराचा कौतुक कोणाला सांगतोस तू? गणपतीने काल सांगितलं मी उद्या आहे म्हणून. कॅलेंडरला चालली आहे ना तिथे टाका. मुंबईकर 6-6 महिने तयारी करता होय की नाही रे?
होय, मुंबईकरांचं तू मला सांगू नकोस.
काय?
ही पोरा सकाळी कामावर जाणार, संध्याकाळी येणार तेव्हा मकरा बनवणार. आणि मकराचा तू मला सांगू नकोस. तू कधी मकार केलास आहेस?
गंगारामा.
मला करायला लागत नाही ना म्हणून जलता
ए,
काय
तुम्ही.
ए, ए, काय काय तू पण झाली
अरे अरे ह्यानं कधी मकार केला नसला तर आम्हाला शिकविला.
नाही तर काय? तुझा आणि मकराचा काय संबंध आहे?
ए वा, तू लक्षात घे, माझ्या पोरग्याने सगळं टाईल मारून चकचकीत करून टाकला नाही.
काय काय?
तुम्ही माझ्या पांढऱ्या टाईल बघताव ना म्हणून जलताव.
मी आला सांगणार. काय हसताव तुम्ही पण? हा?
हसताव ना मी तुम्हाला सांगता, माझ्या पोरग्यांना पैसे खर्च केले एकदाच, पण चकचकीत नुसता फटका मारला ना लकलकीत.
तर मी आला सांगणार. अहो, ह्याच्या पोरग्यान 10 वर्षापूर्वी चौरण गेला नाही मुंबईत, हा? आणि हा आता कौतुक आम्हाला सांगतोय.
ए चांदीचा आहे,
मी आला सांगणार चांदीचा आहे. टाका हातेलात कागद गुंडातात ना चपातीला चकचकीत, त्या त्यांची चिकटवला आणि आम्हाला सांगतो चांदीचा गणपती. मी आला सांगणार. हा, नाही तर काय?
ते काय पोरा खुली वाटली त्याला?
अरे बा, आता गणपतीच्या मागचं तोरण तरी वर्षात नाही एकदा खाली उतार आणि धू जरा चांगलं. हा, काय करत नाही धुरान सगळं काला म्हणलेला काला का निळा वर खायला का करत नाही.
गरज नाही आहे. अरे वा, माझा हिरवा असं लिकलिक करतोय ना.
अरे
बघ, माझ्या तोरणाला बोलायचं ना, लक्षात घे.
अरे होय, पण लोकांना कलर तरी करू दे तोरणाचा.
कशाला हवीत हवीत कशाला? तुझीसारखी 50 लावायची, मग खालचं चेस्टर घाल, वरनं काटू घाल, ठोकीत राहा. गरज नाही आहे. माझा एक तोरण आहे पण लिकलिक करतोय, काला नीला पडला पण.
लिकलीवर जामच जोर आहे याचा.
नाही तर काय?
अरे पाय, गणपती विसर्जन पर्यंत ठोकीत राहतो आणि आमची तोरणा लावून पेटवतो.
काय पण असू दे, शेवटच्या दिवशी पेटतय ना.
नाही तर काय?
हो, 5 दिवसावाल्याची तोरणा नेतो म्हणून पेटता. आपली बरी लावलेली उगाच, माझी 40 आहे, उपयोग काय? एक लिकलिक करत नाही.
असे असे काय तुझी काय हौस आहे ती माहिती? हा, नाही तर काय?
मला तुम्ही सांगूच नका.
अरे ह्याला हौसच नाही.
आधी तुम्ही सांगा, 6 वाजता जमायचं ठरवलं, आलो काय?
अरे होय, पोरांची मकरा सांगितलं ना त्या उद्या येतील सगळं टायमावर. हा, तुझा ते हौशीचा आणि तुझा काय विषय आहे का ते मला? हा, गणपती आपल्या कॅलेंडरात लिहिला नाही म्हणून गणपती घेऊन येतो आणि नेहमी विसर्जन करतो.
हा, आणि तुमचं काय आहे?
काय गणपती गणपती बघ आमचा कसा असतो ता.
का बघत तिला यंदा काय आमचा?
काय बघितलेला आहे
अरे मेल्या बापूस मरतोय तिथं बाहेर बसलेला आहे.
काय?
अहो मला तुम्ही सांगा, आपल्या घरात गणपती आणतो आम्ही 4 जणांना भावाला विचारून करतो की नाही आपण?
किती फुटाचा आहे माहिती आहे काय तुला?
6 फुटाचा गणपती सांगत आणि पेंटरला आणि दरवाजे आणल्यावर कळलं की आज जात नाही.
मग
हा, अहो, आपलं गणित का बघायला नको का?
अरे गणित काय?
गणित काय? अरे पोरांच्या जीवावर तुझा चाललेला आहे.
अरे पोरांच्या नव्हे, पण शेवटी दरवाजा.
केवढा उचला नाही घ्या रे, पण दरवाजा केवढा आपला, गणपती केवढा.
अरे होय होय, अरे दरवाजा तोडून आत नेलेला गणपती, पण गणपती व्यवस्थित आत नेऊन बसवलेला.
अरे अरे गणपती बसवला, बापूस राखण्याला बसलाय बाहेर 3 दिवस, दरवाजा पडला होता.
काय काय असं ना, हौस आहे महत्वाची म्हणजे.
म्हटलं काय ह्याला हवस म्हणतात काय?
नाही तर काय रे, याच्या नादात काय लागता बाई?
मेले तुम्ही माझ्या.